छत्रपती संभाजीनगरमध्ये अन्नपूर्णा साऊथ इंडियन हॉटेल नागरिकांच्या सेवेत दाखल झाले आहे. जालना रोडवरील चिकलठाणा परिसरात भाग्यलक्ष्मी लॉन्स समोर सुरू झालेल्या या हॉटेलमध्ये वडा सांबर, पराठा, डोसा, इडली, उत्तप्पा यासह सर्व साऊथ इंडियन पदार्थांची रुचकर मेजवानी उपलब्ध आहे. दर्जेदार आणि स्वादिष्ट जेवणाची हमी देत व्यवस्थापनाने शहरवासियांना आजच भेट देऊन या नव्या फूड स्पॉटचा आस्वाद घेण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अमित पाटील, संभाजीनगर. आमचे आज अ, नवीन अन्नपूर्णा साऊथ इंडियन हॉटेलचे उद्घाटन झालेले आहे. हे उद्घाटन अ, माननीय दहीहंडे साहेब यांनी केले. माझ्याकडे स्पेशल साऊथ इंडियन मध्ये इडली, डोसा, उत्तप्पा, चीज उत्तप्पा, मसाला डोसा, आप्पे, साऊथ इंडियन थाली, जे की ज्यामध्ये तीन प्रकारचे वेगवेगळे राईस राहणार आहे, ते माझ्याकडे फेमस आहे. आजपासून हे हॉटेल आपल्या सेवेमध्ये आम्ही चालू करत आहोत.
अ, काय आपलं वैशिष्ट्य काय वेगळं? भरपूर हॉटेल आहे शहरामध्ये, तुमच्याशी वेगळं काय?
माझ्याकडे वेगळं जर का म्हणायला गेलं तर साऊथ इंडियन थाली, साऊथ इंडियन थाली ज्यामध्ये तीन प्रकारचे राईस, जे की lemon rice, curd rice, tomato rice, त्यानंतर त्यामध्ये एक इडली, एक उत्तप्पा, एक वडा, नंतर सांबर अं, सांबर एक राहणार आहे. तर हे माझ्याकडे स्पेशालिटी राहणार आहे आणि एकदम कमी दरामध्ये मी हे ठेवलेलं आहे. त्याचा दर फक्त एकशे चाळीस रुपये आहे. यामध्ये हाफही केलं आहे आम्ही आणि फुलही केलेलं आहे, ज्यामध्ये हाफ मील्स मध्ये तुम्ही तीन राईस पैकी एक राईस घेऊ शकता, बाकीचा जो मेनू असेल तो सेम असणार आहे. जर का अजून व्हरायटीज बघायला गेलो तर यामध्ये आपल्याकडे चीज, बटर आणि मेन म्हणजे यामध्ये आम्ही गावरान तुपामध्ये हे जे डोसे बनवतो आहे ते गावरान तुपामध्ये बनवतो. हे माझ्याकडे स्पेशल आहे.
अ, गावरान तुपाचा पहिल्यांदाच डोसा बघतोय आपण. त्या अनुभव सांगा शहरामध्ये नाही तसा.
येस, गावरान तुपामध्ये जो खमंग वास गावरान तुपाचा येतो, त्यासाठी हे मी चालू केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आपण बघत असाल की लोक वेगवेगळे प्रयत्न करतात, त्यातून माझा हा एक नवीन प्रयत्न आहे की गावरान तुपामध्ये लोकांना त्याचा स्वाद यावा.
तुम्ही या क्षेत्रात येण्याच्या आधी तुम्हाला काय अनुभव होता का? हे क्षेत्र कसं निवडलं?
ओके, मी माझ्या ह्या क्षेत्रामध्ये मागच्या दीड वर्षापासून आहे. माझा करमाडमध्ये एक एक फॅमिली रेस्टॉरंट आहे वरुड फाट्याला आणि हे माझं तिसरं हॉटेल आहे जे की मी साऊथ इंडियन फॅमिलीसाठी चालू केलेलं आहे. विशेषतः बघायला गेलं तर मी बेसिक एक इंजिनियर आहे, जो की मी कंपनीमध्ये जॉब करतो आणि सध्या मग मी आता हॉटेल लाईनमध्ये स्टार्टअप केलेलं मागच्या दीड वर्षापासून.
काय आव्हान करा?
लोकांना हेच आवाहन करेन की तुम्ही मला सपोर्ट करा, माझ्याकडची क्वालिटी आहे ती तुम्ही एकदा टेस्ट करा.
तुम्ही इंडियनच का निवडला?
साऊथ इंडियन जर का बघायला गेलं तर ह्या रस्त्यावरती साऊथ इंडियन कुठेच नाही आहे. साऊथ इंडियन जर का माणूस आपला सिडको बस स्टँड पासून जर का आला तर त्याला साऊथ इंडियनची ह्या रस्त्यावरती कुठेच चव नाही आहे. जर का बघायला गेलं तर फक्त सो कम्पॅरेटिव्हली आम्ही साऊथ इंडियन करण्याचा इथे प्रयत्न
पत्ता सांगा.
इथलचा पत्ता आहे भाग्यलक्ष्मी लॉन्स समोर, वर भाग्यलक्ष्मी लॉन्स समोर, जालना रोड, चिकलठाणा.
तुमच्या हॉटेलचं नाव आणि तुमचं नाव?
हॉटेलचं नाव अन्नपूर्णा साऊथ इंडियन. माझं नाव अमित पाटील.
मी नीरज रामचंद्र वानखेडे, हॉटेल अन्नपूर्णा साऊथ इंडियन, संभाजीनगर, चिकलठाणा इथून बोलतो आहे. आमच्याकडे साऊथ इंडियन स्पेशल डिश आहे. त्याच्यात चटणी हे आमचं स्पेशल आहे. लसूण चटणी आहे, खोबरे चटणी आहे, ही लसूण चटणी आहे,
दुसरी?
खोबरे चटणी, तिसरी पण खोबऱ्याची, पण ही मिक्स मध्ये आहे.
तीन चटण्या.
तीन चटण्या वेगवेगळ्या आहेत.
दुसऱ्याकडे मिळेल नाही?
नाही भेटत. आम्ही स्पेशल ठेवलेला आहे. मेंदू वडा आहे, इडली आहे, हे आमची स्पेशालिटी आहे.
नमस्कार मित्रांनो, हा माझ्याकडचा फेमस मसाला डोसा, ज्यामध्ये मी तुम्हाला बिग साईज डोसा देतो. सांबर आहे, एक अ, लसणची चटणी आहे, एक अ, शेंगदाणा चटणी आहे आणि एक रेग्युलर आपली नारळाची चटणी आहे. जर का तुम्ही बघायला गेला असाल तर भरपूर ठिकाणी डोसा भेटतो, सांबारही भेटतो, पण तिन्ही प्रकारच्या चटण्या तुम्हाला फार तुरळक ठिकाणी बघायला भेटणार आहे. जे की स्पेशली हैदराबादमध्ये लसणची चटणी आपल्याला बघायला भेटते आणि नारळाची चटणी आपल्याला अं, कर्नाटकामध्ये बघायला भेटते. आपल्याकडे औरंगाबाद किंवा मराठवाडा, महाराष्ट्र यामध्ये जर का बघायला गेलो आपण तर आपल्याकडे रेग्युलरली एक जी असते शेंगदाण्याची चटणी, आपण ती इथे, अं, औरंगाबाद किंवा महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपण खातो. सो माझ्याकडचं स्पेशल ह्या तीन चटण्या आहेत, ज्याची चव तुम्ही नक्कीच अं, घ्यायला पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही नक्कीच अं, एकदा तरी व्हिजिट करा. अन्नपूर्णा रेस्टॉरंट, भाग्य भाग्यलक्ष्मी लॉन्स समोर, चिकलठाणा, औरंगाबाद.